आवळ्याचा सीझन चालू आहे आणि मस्त असे ताजे ताजे आवळे आता बाजारात भरपूर प्रमाणात येतात आणि स्वस्तही असतात आणि सीझनमधले आवळे ना खूप छान असे आपण वेगवेगळे पदार्थ करायला वापरू शकतो. तर चला मस्त अशी आवळ्यांची आज आपण जेली करणार आहोत किंवा आपण gatagat म्हणू शकतात, इतके सुंदर होणार आहेत ना. चला तर मग व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ असे धुवून घेतले, चांगले ताजे ताजे आणायचे, हिरवेगार बघून आणायचे, शक्यतो मोठे घ्यायचे, जास्त डागाळलेले वगैरे नसावेत. चला आता धुवून झाल्यानंतर आता ह्या चाळणीत मी ठेवून घेते. इडली पात्रातली जी चाळणी असते ना, म्हणजे आपण वडी वगैरे करतो ते वाफवायची, ती मी घेतलेली आहे. खाली पाणी ठेवलं, खळखळ पाणी उकळलं, त्याच्यावर ना ही आवळ्याची डिश ठेवली आणि झाकण वाफवून घेतली 5 ते 7 मिनिट. कारण ना खळखळ पाणी उकळल्याशिवाय ठेवू नका हं, म्हणजे ना पटकन असे वाफून होतात. आणि बघा बघू शकता किती छान असं एखाद्या फोकने किंवा चमच्याने घ्यायचं किंवा चाकू टाकून बघायचा, अगदी मस्त असा अलगद आवळा टोचून वरती येतो. सेम अशा पद्धतीने शिजवून घ्या, जास्त असे कडक नका ठेवू, नाहीतर ना आपला हा gatagat किंवा जेली व्यवस्थित होणार नाही. चला तर मग आवळे आता चांगले गार झालेले आहेत, जवळजवळ अर्धा तास गार होऊ द्यायचे आणि मस्त असे सोलून काढायचे. आतल्या बिया काढून घेतल्या आणि आवळ्याच्या फोडी बाजूला केलेल्या आहेत. तर बघा इथे सर्व आवळे किती छान असे मस्त वाफून झालेले आहेत ना आणि व्यवस्थितही असे सोलून झालेले आहेत. म्हणजे ना बी अशी पटकन निघते अशा पद्धतीने जर तुम्ही वाफवले ना तर. वाफवलेल्या आवळ्याच्या फोडी आता मिक्सरच्या भांड्यातून दळून घेऊया. मिक्सरमधून अगदी व्यवस्थित असं काढून घेतलं ना तर त्याचे जे आवळ्यातल्या रेषा वगैरे असतात ना, म्हणजे धागे धागे, ते अगदी बारीक होऊन जातात. फोडी आपल्या छान अशा दळून झालेल्या आहेत, एकजीव करून घेतलेला आहे आणि अगदी गंधासारखा आपण याला दळून घेतलेला आहे. म्हणजे ना अगदी चिकन असा दळायचा, म्हणजे ना पुढे आपल्याला करायला सोयीचं जातं. पॅनमध्ये अगदी अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, सगळीकडे तूप असं पसरवून घ्यायचं, म्हणजे पॅनला चिटकत नाही. ॲक्च्युली नॉनस्टिक पॅन घेतलं ना तर अजिबातच चिटकणार नाही, पण तरीही आपण छान असं तूप जर लावून घेतलं ना, एक चमक पण आपल्या ह्या आवळ्याच्या ह्या कँडीला येते, म्हणजे जेलीला येते. आणि इथे बघा परतवल्यानंतर अगदी मस्त असं घट्ट होत येतं. तर आता 4 ते 5 मिनटं मी चांगलं असं परतवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर अर्धा किलो आवळ्यांना मी ही एक मोठी वाटीभर साखर घेतलेली आहे, म्हणजे जवळ 150 ग्रॅम साखर मी घेतली. तुम्ही आवडीप्रमाणे जास्त साखरही वाढवू शकता. मला जरा कमी साखरेचा करायचा आहे आणि पुढे याला आपण अजून एक पदार्थ लावणार आहोत, म्हणजे गोडाचा असतो तो कसा तेही मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता यामध्ये घातली अर्धा चमचा वेलची पूड आणि अगदी पाव चमचा येईल इतकं जायफळ किसून घेतलेलं आहे. चवीला आपली ही जेली खूप छान लागते आणि बघू शकता एकदम मस्त असं मिक्स करत करत अगदी थोडंसं पातळ होत जातं, पुन्हा आपण परतवत राहतो ना तर मिक्स होत होत घट्टही होतं. अजून छान याला लवचिकपणा आणि घट्टपणा येण्यासाठी इथे आपण घालणार आहोत 2 चमचे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर घातल्याने काय होतं, जेली अगदी छान अशी येते आणि आपण जेव्हा ती तोडतो ना ती अशी रसाळ पण दिसते.
तर पुन्हा आपण कॉर्नफ्लोअर घालून आपण याला परतवत आहोत जवळजवळ 5 ते 6 मिनिट, म्हणजे कंटिन्यू याला आपण परतवत राहायचं आहे. फ्लेम मात्र मध्ये मध्ये तुमच्या गॅसची कशी असेल त्याप्रमाणे थोडी तुम्ही कमी जास्त करू शकता. मी मिडियम फ्लेमवरच सतत परतवत याला 10 मिनिट अगदी परतवून घेतलेला आहे. बघू शकता अगदी गोळेबंद असं झालेलं आहे आणि अगदी एकजीव असा आवळ्याचं अगदी मिश्रण तयार झालेलं आहे. आणि वडी करण्यासाठी पॅनला ते सोडत पण आहे. अशा पद्धतीने पॅनला त्या मिश्रणाने सोडलं की समजायचं आपली ही वडी तयार होत आहे किंवा जेली तयार करायला हा पदार्थ तयार झालेला आहे. तर चला आता याला पटकन आपण एका तूप लावलेल्या डिशवर काढून घेणार आहोत. आता हा गोळा मस्त असा तयार झालेला आहे. मला तर वाटतं आताच होईल, पण तसं नाही, थोडा वेळ याला आपण पुढे कसं करायचं ते बघूया. एका तूप लावलेल्या ताटामध्ये आता मी हे काढून घेतलेलं आहे. आता आपण हे गार करून घेणार आहोत. थोडंसं खालीवर गुलथण्याने करून घ्यायचं, म्हणजे ना थोडा गारवा झाला ना तर वडी करायला अगदी सोपं जाणार आहे. आता आपण दुसऱ्या डिशला तूप लावून घेऊ. तूप लावल्यामुळे काय होतं, चिटकत नाही आणि पदार्थ असा पटकन निघेल ना. तर चला आता याला आपण तूप लावून घेतलेलं आहे. यावर आता हे टाकून घेऊया मिश्रण. आणि अगदी बघ कसा असा गोळा तयार झालेला आहे ना. आता याला थापून घ्यायचं आहे. अगदी गार झालेला आहे, हाताने सहज थापल्या गेलं. म्हणूनच म्हणते मी अशा पद्धतीने कराल ना पटकन वडी तुमची तयार होईल. अगदी गोळा तयार झालेला आहे, अगदी गोळीबंद गोळा, हाताला अजिबात चिटकत नाही. आता याला आपण पुन्हा अगदी गार होऊ देऊ, म्हणजे ना थोडं सेट होऊ देऊ. गार तर ते झालेलंच आहे, पण ना एकजीव होऊन सेट व्हायला थोडा वेळ लागतो. तर 1-1.5 तासाने याच्या आपण वड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघू शकता ना वड्या पण किती पटकन अगदी होत आहेत. अशा पद्धतीने केलं ना तर अगदी सहज पटकन तुम्ही जेली घरच्या घरी आवळ्याची करू शकतात. बहुगुणी आवळ्याची जेली आपली तयार झालेली आहे. चला तर मग काढून बघूया. आणि वाव, एक नंबर आहे ना तयार झालेली. खूप मस्त अशी जेली आहे ही. तुम्ही अशीच ठेवू शकता, पण पुढे मी हिला थोडंसं गोड करणार आहे. सुरुवातीलाच मी म्हटली की मी साखर थोडीशी कमी घातलेली आहे, पुढे थोडी साखर वापरणार आहे. तुम्ही आधीही थोडी जास्त वापरू शकतात आणि पुढच्या पद्धतीने मी केलं आहे ना तसंही करू शकतात. वाव, किती सुंदर झालेलं आहे ना. छान असं आता पिठी साखरमध्ये आपण घोळून घ्यायचं आहे. घोळून घेतल्यामुळे काय होईल, वरून पण असं गोड लागेल, आतला थोडासा आंबटपणा त्यामुळे पटकन कमी होईल. आणि सर्व अशा एक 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 काढून घ्यायच्या साखरेच्या पावडरमधून आणि पसरवून ठेवायच्या ताटामध्ये. सर्व अगदी वेगवेगळ्या अशा करून पसरवून ठेवायच्या, म्हणजे ना पुन्हा ही साखर आहे ना थोडी विरघळेल आणि आपल्या ह्या वड्यांमध्ये मुरेल. तर आता इथे मी सगळ्या अशा घोळून घेते या साखरेमध्ये. बघू शकता एकदम मस्त अशी जेली आपली तयार झालेली आहे, किंवा आपल्या साध्या पद्धतीत म्हटलं तर वडी तयार झालेली आहे आवळ्याची, एक नंबर दिसते आहे. चला तर मग आता बरणीत भरून घेऊया. अगदी गार झाल्यानंतर मस्त आपण बरणीत भरलेल्या आहेत.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत 1 तासामध्ये छान अशा गार झालेल्या आहेत. बघू शकता आपली ही कँडी किंवा जेली किती सुंदर झालेली आहे. अशा पद्धतीची सोप्या पद्धतीने आणि मुलांना ना आकर्षक वाटेल खायलाही, तर असे नक्की करा आणि इम्युनिटी पॉवर त्यांची वाढवा, तुमची पण वाढवा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हं, चला तर मग बाय.